बीड पोलीस ठाण्यात 5 नवे पलंग. रोहित पवारांच्या ट्विटनंतर राजकीय वादंग आता उठलेला पाहायला मिळतोय. बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये वाल्मिक कराड यांना ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी अर्थात बंदोबस्त सुद्धा वाढवला आहे. बंदोबस्तावर असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी इथे 5 पलंग आणि बेड आणण्यात आले होते. मात्र यावर रोहित पवार यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित करून आत्ताच कोट आणि बेड कसे मागवले गेले असा प्रश्न उपस्थित केला गेला. यासोबतच रोहित पवार यांनी या पोलीस स्टेशनमध्ये आता एसी सुद्धा बसवून घ्या असा खोचक टोला लगावलाय. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
2 दिवसापूर्वी वाल्मिक कराड यांनी CID पथकाकडे जे आहे ते स्वतः शरण गेले आणि त्यानंतर त्यांना न्यायालयामध्ये हजर केले असता त्यांना शहर पोलीस ठाण्यामध्ये 15 दिवसाची पोलीस कोठडी जी आहे ती सुनावण्यात आली. त्यानंतर शहर पोलीस ठाण्यामध्ये जे आहे ते 5 नवीन पलंग जे आहे, कॉट जे आहे ते देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहे आणि त्यामुळे आता हे कॉट वाल्मिक कराड अटक झाल्यानंतर आलेले आहे आणि त्यामुळे यावरती संपूर्ण राजकारण जे आहे ते तापल्याचं पाहायला मिळालं होतं. विरोधी पक्षांनी नेत्यांनी हा मुद्दा उचलला आहे. स्वतः रोहित पवार यांनी देखील या प्रकरणी जे आहे ते ट्विट केलेलं आहे आणि असेच पलंग संपूर्ण पोलीस स्टेशनला मिळतील का असा देखील प्रश्न जो आहे तो रोहित पवार असतील, विजय वडेट्टीवार असतील, विरोधी देखील नेत्यांनी जे आहे ते उपस्थित केला आहे. यापूर्वी जर पाहिलं गेलं तर या पलंग जे आहे ते नव्हते, मात्र वाल्मिक कराड यांना अटक केल्यानंतर आता या पलंगची सुविधा जी आहे ती आता या ठिकाणी करण्यात आली आणि त्यामुळे आता आतमध्ये AC सुद्धा लावावी अशी लावा असा टोला जो आहे तो विरोधी पक्षामध्ये असणारे रोहित पवार यांनी लागवला आहे. त्यामुळे आता पोलीस देखील या प्रकरणी चर्चेत आल्याचे पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन इम्तियाज केलकरसह विजय चिडे, बीड.
रोहित पवार यांच्या ट्विट नंतर आता राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. रोहित पवार यांनी ट्विटमधून टोला लगावला आहे. पोलीस ठाण्यात पलंग ठेवण्यात आलेला आहे, यावरून आता त्यांनी प्रश्न उपस्थित केला. रोहित पवार यांचं ट्विट.